नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी SHARP NEWSची टीम नेहमीच कार्य करत असते.
जय श्रीराम सगळ्यांना. सगळ्यात आधी आपले जे हिंदू बांधव जे भ्याड आतंकवादी हल्ल्यात शहीद झाले त्यांना सगळ्यांतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली. आणि त्यांनी आज आपल्या हिंदू समाज इतका झोपलेला आहे की त्यांनी टार्गेट म्हणजे अक्षरशः त्यांचे कपडे उतरून चेक केलं की हिंदूच आहे असं करून त्यांनी हे दाखवून दिलं की आम्ही इथे भारतातही येऊन हिंदूंनाच मारू शकतो, फक्त मुसलमानांना मारू शकत नाही. मग आजूबाजूला जे आपण वावरतो, ज्यांच्याकडनं आपण खरेदी करतो, सगळ्यात पहिले आपण त्यांचं ते आर्थिक बंद केलं पाहिजे. आपण त्यांच्याकडनं मुसलमानाकडनं खरेदी बंद केली पाहिजे आपण. ही गोष्ट आता इथं जेवढे उभे आहेत, आता संख्या किती आहे आपल्या मालेगावमध्ये किंवा ज्यांना आपण सांगितलं पुष्कळ आहे, तर किती हिंदू जागृत आहेत?
पुष्कळ आहे, पुष्कळ आहे, पुष्कळ आहे.
जेवढे उभे आहेत तेवढेच जागे आहेत, बाकी सगळे झोपलेले आहेत.
बस सगळे झोपलेले.
बाकी बाकींना काही घेणं नाही, तुम्ही जा या गंमत बघतील, व्हिडिओ काढतील, स्टेटससाठी बस निघून जातील. का या असं वरून असंच झालं ना, परत आपले शिवाजी महाराजांनी जे कार्य केलं ना, हा नाही हा जे कार्य केलं ना त्याच्यावर पाणी फिरण्याला कारणीभूत आपणच आहोत.
त्यांना हो, त्यांना धान्य पुरवलं ना त्यांनी. आपणच आपणच त्यांना बाजू दिली, त्याच्यामुळे त्यांचा या
हे सगळं आपल्या जे परत मुघल शासन येण्याचं कारणीभूत ना आपणच आहोत झोपलेली हिंदू. बस थोडेफार
त्यांनी म्हणजे अगोदर अं, पुरुषांनाच टार्गेट केलं, महिलांना टार्गेट नाही.
आधी
अजून ते सांगतात की आपण जा, तुम्ही मोदींना सांगा.
मोदीला विचारा.
काय सांगा मोदींना? हे सांगायचं का आमच्या पुरुषांना मारलं यांनी, हे सांगायचं मोदींना. त्यांना आता अन्नधान्य नकोच आहे पुरवायला.
आज कुठेतरी बंदची हाक पुकारली गेली होती, पण त्याप्रमाणे काही दिसलं नाही, संमिश्र प्रतिसाद दिसला, याला आपण काय म्हणू?
एक तर या भ्याड हल्ल्याचा आपण सगळं सकल हिंदू समाजाच्या वतीने आपण निषेध व्यक्त करतो. व्यापाऱ्यांनी स्वयंस्फूर्तीने बंद पाळलेला आहे, याच्यात कुठल्याही प्रकारची शंका वाटत नाही. ज्याही लोकांना याच्याबद्दलची आत्मीयता नसेल किंवा मनामध्ये काही वेगळं प्रेम असेल तर त्या वृत्तीला समाजच उत्तर देऊ शकतो. पण एक गोष्ट आहे, आमच्या दृष्टिकोनातून बंदचं जे आव्हान या समाजाला केलेलं आहे ते चांगल्या पद्धतीमध्ये यशस्वी आणि कडकडीत पद्धतीने चांगलं आहे. आम्ही या भ्याड हल्ल्याचा जाहीर निषेध करतो. या सगळ्या आतंकवाद्यांना घुसून मारलं पाहिजे अशी आम्ही सरकारला विनंती करतो.
काल काश्मीरमध्ये जो भ्याड हल्ला झाला होता आणि यासोबतच पश्चिम बंगालमध्ये जे रणकंदन माजलंय, हिंदूंची कत्तल करण्याचं जे षडयंत्र सगळं चाललंय, हे सगळे षडयंत्र त्या सातशे अकरा मोहम्मद बिन कासिमच्या स्वारीपासून आजपर्यंत जे नाशिकमध्ये होतंय, जे येवल्यामध्ये होतंय आणि आज जे मालेगावच्या भुईकोट किल्ल्यावरती होतंय, या सगळ्यांचाच तो क्रम आहे. या जिहादी वृत्तींनी काश्मीरमध्ये जो हल्ला केलाय हे भारतावरचं आक्रमण त्या पाकिस्तानचं आहे असं समजून भारताच्या माननीय पंतप्रधानांनी थेट पाकिस्तानवरती हल्ला करून या राष्ट्रावरचं हे संकट मिटवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. यासोबतच ज्या पश्चिम बंगालमध्ये हिंदूंची कत्तल करून त्याला काश्मीर सारखं, त्याला पाकिस्तान बांगलादेश सारखं बनवण्याचं जे षडयंत्र चाललंय हे हिंदू कधीही सहन करणार नाही. मालेगावातला हा हिंदू या मालेगावातल्या कसाबांना सुद्धा संपवायला सक्षम आहे आणि या देशामध्ये ज्या ज्या वेळेस हिंदूंवरती घाला होईल त्यांच्या त्यांच्या सोबत, त्यांच्या त्यांच्या साथीला या सगळ्या वातावरणामध्ये त्यांच्या सोबत उभा आहे. या सगळ्या काल झालेल्या आणि मागे घडत असलेल्या या सगळ्या घटनांचा श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान असेल व सर्व हिंदुत्ववादी ज्या ज्या संघटना मालेगावमध्ये विश्व हिंदू असेल, बजरंग दल असेल, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल, भारतीय जनता पार्टी असेल, या सगळ्या संघटनांच्या वतीने जाहीर निषेध करतो. ज्या ज्या वेळेस अशा संकटांना सामोरं जायला आम्ही सगळे मालेगावातले हे धारकरी, हे सगळे स्वयंसेवक सज्ज असू. जय
परवा जो पाकिस्तान पुरस्कृत भ्याड हल्ला काश्मीरच्या पहेलगाममध्ये त्या सर्वसामान्य तिथल्या पर्यटकांवर करण्यात आला, त्याच्या निषेधार्थ आज श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान तसंच शहरातील सर्व हिंदुत्ववादी संघटनांच्या माध्यमातून एक प्रातिनिधिक स्वरूपामध्ये त्या दहशतवाद्यांचा, आतंकवाद्यांचा, त्याच पद्धतीने पश्चिम बंगालमध्ये चालू असलेल्या तिथल्या हिंदू विरोधी सरकारच्या माध्यमातून वक्फ कायद्याचं त्या ठिकाणी बहाणा बनवत ज्या पद्धतीने निर्मम अशी हिंदूंची हत्या त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चालली आणि तिथल्या हिंदूंना पलायन तिथून करण्यासाठी ज्या पद्धतीने मजबूर केलं जात आहे, या सर्व गोष्टींच्या विरोधात जे काही हे षडयंत्र संपूर्ण देशभरात हिंदू हिंदूंच्या विरोधात चाललंय आणि त्यासाठी समस्त हिंदुत्ववादी संघटनांच्या माध्यमातून प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आज आम्ही या ठिकाणी या निषेध आंदोलन करत आहोत.
बावीस तारखेला आपल्या काश्मीरमध्ये जो पहलगाम शहरामध्ये आपल्या भारतीय हिंदूंवर जो हल्ला झाला त्याचा मी निषेध करते आणि माननीय पंतप्रधान मोदींनी यात काहीतरी सहकार्य करावं आणि आपल्या हिंदूंना संरक्षण द्यावं अशी मी विनंती करते.
बॅनर्जीचा जय श्रीराम.
रामचंद्र की जय, पवन हनुमान की जय. या भ्याड दहशतवादी हल्ल्यांचा भडवा है पाकिस्तान, भडवा है, अरे भडवा है, भडवा है. पाकिस्तान भडवा है.